नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत मिनी स्वित्झर्लंड. प्रचंड उंच आहे आणि उंचीचा भाग नाही तर हा प्रवास तब्बल 2-2.5 किलोमीटर किंवा 3 किलोमीटर असेल. 1 ते 1.5 तास मोठमोठे 3-3, 4-4 फुटाचे खड्डे पालते उताने करत दरीच्या बाजूबाजूनी घोडे चालतात. जीवघेणा प्रवास, भीती वाटायला प्रवास आणि आठवण येते मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या शूर मावळ्यांनी रात्री बेरात्री लढाया कशा केल्या असतील, घोड्यावरचा प्रवास कसा केला असेल, दिल्ली ते महाराष्ट्र शिवाजी महाराजांनी कसं पायी आले असतील, काय काय स्वप्न पडावीत, असं इतकं भयानक. म्हणजे लेखकाने सुद्धा कधी कधी असं वाटतं की खरंच कमी लिहिलं का, इतकं कठीण प्रसंग 2-2.5 किलोमीटरचा आम्ही अनुभवला. कधी कोण पडेल याचा सांगता येत नाही, तरी एक घोडं रस्त्याने मरून पडलेलं आम्हाला दिसलं. तसं तर खरं हे मिनी स्वित्झर्लंड पाहायला चांगलं आहे, परंतु प्रवास भयानक कठीण आहे. वयस्कर माणूस एखादा पडू शकते किंवा थोड्या हलगर्जीपणा झाला तर प्रॉब्लेम होऊ शकते. पण आयुष्यामध्ये तारुण्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अनुभवणं अत्यंत गरजेचं वाटतं. तर स्वित्झर्लंड काय आहे? प्रचंड पहाड, डोंगर आणि दर्या, पर्वत म्हणायचं याला, डोंगर नाहीच, हे पर्वत आहे. प्रचंड मोठा पर्वत आहे. सह्याद्रीच्या रांगा. या ठिकाणी आमच्यासोबत तोडकरांना आहेत, इकडे पटकुरे सर आहेत, पटकुरे ताई आहेत, विजू विद्या वाघ आहेत, अनिताताई आहेत, मंगलताई भिशे आहेत, सर्वजण आमच्यासोबत आहेत आणि या सर्वांनी खूप मोठा जीवघेणा प्रवासच म्हणावा लागेल हा प्रवास पार केलेला आहे. ताई, तुम्ही या प्रवासाबद्दल काय सांगू शकाल? बोला, बोला, बोला. कसा वाटला प्रवास? प्रवास कसा वाटला?
प्रवास छान पण वाटला, पण भीती पण वाटली.
हां, भीती वाटली. वहिनी, तुम्हाला काय वाटते, कसा झाला प्रवास?
भीती पण वाटत होती आणि वरती हे पाहण्याची उत्सुकता पण होती.
असं, त्यामुळे तुम्ही एवढा मोठा प्रवास केला. काय म्हणता ताई? वहिनी, तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय सांगाल, कसा वाटला प्रवास?
पण बघावं पण वाटत होतं.
हां हां बरोबर बरोबर बरोबर.
माघारी पण जावं वाटत होतं.
विजू, काय म्हणशील?
येण्याची खूप इच्छा होती, पण मध्ये मध्येच भीती वाटत होती की मधातूनच माघारी जावं, पण काही न करता वरी बघण्याची जाण्याची इच्छा होती.
बरं, का भीती वाटत होती?
भीती अशी वाटते, रोड खडतर होता, मोठमोठे दगड होती, थोडे पाणी होतं, चिखल होता.
हां हां हा सगळा प्रवास कसा केला तुम्ही?
अरुंद रस्ता होता आणि हा प्रवास केला, थोडं घोड्यावरी केला, पण थोडं भीती भीतीच्या ह्याच्यात.
भीती वाटत होती. बाजूला काय दरी होती किंवा डोंगर होता की काय?
दरी होती, व्हॅली होती, डोंगर.
हां ताई, तुम्ही काय सांगाल?
स्वित्झर्लंड पाहायचं होता म्हणून आले.
वा, व्हेरी गुड. मित्रांनो, सगळ्यांचे अनुभव आपण ऐकले.
खरं पाहायला हरकत नाही. 50च्या आत जग फिरून पाहावं, अनुभवावं आणि या जगाचा एक आस्वाद, आनंद घ्यावा, समाधान घ्यावं. चला तर, महाराष्ट्र लोकविकास मंच, Lokhit Maharashtra, रिपोर्टर भूमिपुत्र वाघ.